पाबळ कनेरसर रस्त्यासाठी जवळपास तीन करोडच्या वर निधी देऊन पण आज हा रस्ता खड्ड्यातच असल्याचं पाहायला मिळतंय. रस्ता हा निकृष्ट झालाय अशी तक्रार यावेळेस पत्रकार योगेश लंगे यांनी वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभाग खेड आणि कार्यकारी अभियंता मिलिंद बारभाई यांच्याकडे केली होती. परंतु या बाबतीत बारभाई यांनी कोणतीच कारवाई केली नाही की वरिष्ठ मुख्य अभियंता यांनी देखील कारवाई केली नाही. सदर रस्त्यात करोडोची चोरी झाल्यामुळे अपघात खूप झालेत. खूप जणांना आपले प्राण गमवावे लागले. काही कोमात गेल्याचे देखील प्रकरण पाबळमधील आहे, परंतु अधिकारी यांनी लक्ष दिलं नाही. सर न्यायाधीश आले त्यावेळेस रस्त्याचं काम केलं होतं, तरी पण रस्ता उखडला कसा? मिलिंद बारभाई हे मावळ तालुक्यातील पूर दुर्घटनेमुळे निलंबित झाले होते, परंतु ते जिल्हाधिकारी यांच्या मिटिंगला उपस्थित कसे काय होते असा सवाल देखील उपस्थित राहतोय आणि त्यांचे निलंबन का थांबवले? त्यामुळे सदर रस्त्याच्या कामाची चौकशी करणं गरजेचं असल्याचं आरटीआय कार्यकर्ते योगेश लंगे यांनी सांगितले आणि बारभाई यांच्यावर पण कारवाईची मागणी त्यांनी केली आहे.
साहेब नमस्कार.
हा नमस्कार, बोला ना.
म्हणलं आपलं Pune breaking news मधून बोलतोय योगेश लंगे.
हा बोला की.
म्हणलं पाबळ कनेरसर रोड बाबत तुम्हाला जरा विचारणा करायची होती. त्या रस्त्याची दुर दुरावस्था झालेली आहे. याआधी त्या रस्त्यावर तीन कोटी रुपये खर्च केलेले होते, परंतु तो रस्ता एकदम इतका निकृष्ट दर्जाचं काम झाले त्याचं की तो रस्ता एकदम उखडून गेला अख्खा, नाही का? तर या बाबतीत आपल्याकडे काय म्हणजे त्या रस्त्या बाबतीत काय आता पुढे सुधारणा करण्यासाठी काय उपाययोजना आहे?
सध्या <clears throat> सध्या आपण पाठीमागे दोन वेळेस त्याचे तात्पुरते खड्डे भरले होते मुरुम आणि खडीनं, पण ते काही टिकत नाहीत खड्डे.
हां हां
बरेच अं, पूर्ण बऱ्याच लांबीत खराब झालेला आहे पूर्ण रस्ता.
हां हां
आणि आपण त्याचं आता एक ह्याच्यात एस आर प्रोग्राम मध्ये शासनाला त्याच्यासाठी पै- निधी मागणी केलेली आहे की आम्हाला असं असं मंजुरी अं, भेटावी रस्त्याच्या पूर्ण नूतनीकरणासाठी, मजबूतीकरण, नूतनीकरण.
हां
कारण काय झालं, रस्ता पूर बऱ्याच लांबीत सगळा खराब आहे, खड्डे भरण्यासारखी परिस्थिती नाहीये तशी, आणि खड्डे भरून होणार नाहीये, पूर्ण नूतनीकरण करणं गरजेचं आहे.
हां. हो बरोबर.
पण तरी तात्पुरत्या स्वरूपात आपण आता आणि खडी मुरमानं घेतले होते खड्डे भरून, तरी वापस एकदा अजून एकदा आता पाऊस उघडला की डांबराने व्यवस्थित भरून घेईल. पुढचा निधी अवेलेबल झाला तर मजबूतीकरण करून घेऊया त्याचं आपण.
नाही, नूतनीकरण म्हणजे आता एकदम पाबळ ते कनेरसरचा रोड नवीन करण्याचा हेतू आहे आपला.
पूर्णच, हा तेच आपण प्रस्ताव तसाच पाठवलेला आहे. पूर्ण त्याचं नूतनीकरण, मजबूतीकरण आणि डांबरीकरण पूर्ण करायचं त्याचं.
हां. या आधी त्याच्यावर सर तीन कोटी रुपये खर्च झाला होता नाही का दोन तीन वर्षापूर्वी?
अं, हा झालेलं होतं दोन कोरोनाच्या अगोदरच्या काळामध्ये मध्ये झालेलं वाटतं तिथे काम.
नाही, एकवीस बावीसला झाले ना काहीतरी.
हा एकवीस बावीस जवळ म्हणजे एकवीस ते कोरोना कालावधीमध्येच काम झालेलं आहे तिथे.
बावीस
सध्या आता त्याचा दोष.
तेवीस तेवीसला दोनच वर्षामध्ये सर तो तीन कोटीचा रोड उकडून गेला, त्याच्याबद्दल काय?
हो. अं, नाही, रस्त्यावर आता कसं आहे, हेवी वाहतुकी बरीच वाढलेली आहे. त्यावेळेस फक्त वाईटनिंगचं काहीतरी काम झालं होतं वाटतं, डांबरीकरण पूर्ण नव्हतं त्यात. पण हा पण सध्या ख- हे आणि काय झालंय,
त्यामुळे त्या त्या ठेकेदाराकडून त्या ठेकेदारावर सध्या कारवाई करण्याची मागणी जास्त प्रमाणात वाढते. तो जो रोड त्यांनी केलाय ना तो एकदम निकृष्ट केला. असं ते आता सुद्धा पाबळमध्ये आंदोलन होणार या बाबतीत नाही का, मोठ्या प्रमाणात तिथं.
त्याबद्दल कामाची मी माहिती घेतो, माहिती करून त्या काही कारवाई करते ते बघतो तसं त्याच्याबद्दल.
चालते सर, धन्यवाद सर Pune breaking news संपर्क केल्याबद्दल.
चालेल चालेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.